अवैध LPG सिलेंडरचा सुरू असलेला ब्लॅक अँड व्हाईट खुला वापर देशवासियांकरिता अत्यंत धोकादायक असून सुरू असलेला गॅस सिलेंडरचा काळाबाजार गॅस एजन्सीने बंद करून ग्राहकांच्या व नागरिकांच्या जीवाशी खेळणे बंद करावे. तसेच घरगुती सिलेंडरला बारकोडिंग, QR code tracking सरकारने त्वरित लागू करण्याची मागणी ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनच्या महिला संघटिका मेघा शर्मा यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केली. गॅस सिलेंडरच्या गैरव्यवहाराबाबत बोलताना त्या म्हणाल्या की, संस्थेच्या माध्यमातून आम्ही वारंवार ही गंभीर बाब स्थानिक प्रशासन व जिल्हा प्रशासनाच्या लक्षात आणून देत असतो. मात्र याकडे सर्रास दुर्लक्ष केले जात असून केलेल्या तक्रारींना केराची टोपली दाखवली जात असल्याचा आरोपही यावेळी त्यांनी केला आहे.
घरगुती सिलेंडरचा खूप जास्त प्रमाणात काळाबाजार होत आहे. तर त्याच काळाबाजाराला आम्हाला थांबवायचं आहे. त्यासाठी आम्ही केंद्र सरकार किंवा जिल्हाधिकारीचे कार्यालय आहेत तिथे खूपदा आम्ही RTI, deputation हे सबमिट केलेलं आहे. पण आम्ही विथ अ प्रूफ त्यांना सबमिट करतो. म्हणजे ज्या लोकेशनमध्ये हे अवैधरित्या ही कार्य होत असते ना, त्याचा आम्ही प्रूफ घेऊन, व्हिडिओ घेऊन, फोटोज घेऊन आम्ही डेप्युटेशन हे केंद्र सरकारला सबमिट करतो. पण त्यांच्याकडनं आम्हाला जी अपेक्षा आहे तेवढा आम्हाला त्यांचा प्रतिसाद किंवा त्यांची ॲक्शन, कारवाई आम्हाला दिसत नाही. तर जे पण डिस्ट्रीब्युटर्स आहेत ना, ते काय करतात, घरगुती सिलेंडरमध्ये जास्त ते जास्त मागवून घेतात, कारण की त्यांना GST कमी लागते आणि त्याच्यामध्येच अल्टीपल्टी होते. जास्तीत जास्त डोमेस्टिक सिलेंडरमधूनच दुसऱ्या डोमेस्टिक सिलेंडरमध्ये पलटी होते अवैधरित्या. ज्या थ्रू, ज्या माध्यमातून ते होते, ज्या प्रेशरनी होते, त्यांनी डायरेक्टली त्याचा अपघात आणि स्फोट होतो. त्याच्यामध्ये कसं खूप सारे जीव जातात आणि खूप जागी अपघात होतात. तर तेच आम्हाला नको. गव्हर्नमेंटला आम्हाला आमची तेच हे आहे, विनंती आहे की हे काळाबाजारी रोखल्या पाहिजे. काळाबाजारी पूर्णतः संपली की प्रत्येक घरामध्ये 300 रुपयामध्ये ते सिलेंडर येणार, हे आमची हमखास म्हणजे हमखास खात्री आहे. आणि कसं ना, हॉटेल आणि वाहनामध्ये डोमेस्टिक सिलेंडर यूज होतं. हॉटेलमध्ये कमर्शियल सिलेंडरचंच ॲज अ पेसोमधून जर आपण म्हटलं, ॲज कम्पेअर टू पेसो, हॉटेलमध्ये जे कमर्शियल आहे तिथे कमर्शियल सिलेंडरच यूज व्हायला पाहिजे, पण तिथे घरगुती सिलेंडर यूज होतात. हे टोटली अगेन्स्ट the law आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये तर नाही सर, भुसावळचं तर आम्हाला 6 लोकेशन आम्हाला माहीत पडले आहे. जळगावमध्ये आम्हाला मोर दॅन 13 लोकेशन माहीत पडले आहे. जे आमचे इथे व्हॉलेंटियर्स आहे ना, त्यांच्या थ्रू आम्हाला हे माहीत पडतं आणि त्याच्यामध्ये आम्ही आता ॲक्शन घ्यायला तयार आहोत.